جناب نري يہ گاي جو ماں بولنے کے لیے تیار ہو ہے کار کا رہا میں بھائی کے ساتھ ہوتے تیار ہو ہے کپڑے

अरविंद केजरीवाल नावाचे भ्रष्ट तिचे मुख्य विषय ते निवडून येत आहे देशाच्या राज्यांनी काम मुख्यमंत्री शाळा शिक्षणाची व्यवस्था की आरोग्याची व्यवस्था की जाण्याच्या शेण्यावर गेला इतकं उत्साह काम शेती केलं त्यांनी मोदींच्या विभागणी केली आज त्या मुख्यमंत्र्यांना राज्याच्या देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री तुरुंग होते आणि ही चित्र रांची रांची राजकारण राजे अधिवासी चा राजे अजियासी मुख्यमंत्री

मी अनेक प्रधानमंत्री पाहिले गांधीला पाहिजे राजीव गांधी ज्या वेळेला प्रधानमंत्री होते त्यावेळेला मी लोकसभेत होतो नंतरच्या काळामध्ये नस झाले झाले गुजरात साहेब झाले मनमोन सिंग साहेब झाले अनेक प्रधानमंत्री झाले या सगळ्यांनी देशाचा विचार केला पहिल्या प्रधानमंत्री देशाचा विचार करत नाही लोकांच्या वेळे संघाच्या कसा घेतली गेले दोन दिवस त्यांनी वाचना केली आणि वाचण्या करीत अल्पसंख्याच्या शक्तीसाठी हा जे हिंदूंच्या जसा आहे तसा मुस्लिमांचा आहे हा जे मुस्लिमांच्या कथा आहे तसं ख्रिश्चन ठर आहे हा जे ख्रिश्चन लोकांचा तसा आहे ठीक लोकांचा सगळ्यांना घेऊन हा शक्तीशाली जे म्हणायचं सगळ्यांचं होत आणि कुणी प्रधानमंत्री असते तर त्याची दबाखा ही आहे की या सगळ्यांना एकत्र ठेवायचं त्यांचं दुःख ते दूर करायचं आणि त्यासाठी स्वच्छता करायचा आज त्याची करायला

त्याला पाणी काही करण्याची आवश्यकता आहे अनेक अशा गोष्टी करण्यासाठी आणि त्या गोष्टी करायच्या लोकसभेचा असला पाहिजे आणि त्यासाठी धैर्यची झाली आणि आपल्या सगळ्यांच्या सोबत दिलेली एक समज कार्य करतात लोकांच्या भाषणाची जाण असलेल्या ज्यांच्या घरामध्ये जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासाचा एक इतिहास आहे